नमस्कार, मी पवन करवर आणि लक्ष्मण हाके साहेब यांचा एक कट्टर समर्थक आणि obc समाजावर प्रेम असणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. गेली 2 ते 3 दिवस झालं जे मीडियावर चालतंय, अजितदादाचे जे दोन बांडगुळं सोडलेत, अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण, जे एकदम खालच्या पातळीवर जाऊन obc समाज संघर्ष योद्धे लक्ष्मण हाके साहेब यांच्यावर जे बोलतायत, मला त्यांना एकच सांगायचंय, तुमची अवकात सुद्धा नाही लक्ष्मण हाके सरांवर बोलण्याची. तुम्ही कुत्र्याच्या पलीकडे हात झाले तुमचे, कुत्र्याच्या पलीकडे. काय प्रश्न विचारला होता साहेबांनी हे सुद्धा तुम्हाला समजत नाही. लक्ष्मण हाके साहेबांनी अजितदादा यांना असा प्रश्न विचारला की 60% obc समाज असताना तुम्ही obc समाजासाठी 1% बजेट देताय. जी गेली obc विजयंतीची जी 8 महामंडळ आहेत यांचा निधी कुठे आहे असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही त्यांचं उत्तर द्यायचं सोडून मिटकरी साहेब तुम्ही काय बोलताय, तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय असं मला वाटतंय. मला सांगा, असा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं सोडून तुम्ही काय विचारलं? हाके साहेबांची गाडी कुठून आली, हाके साहेबाकडे पैसा कुठून आला, हाके साहेबाला इलेक्शनमध्ये एवढे मतं पडली, तेवढे मतं पडली, म्हणजे तुम्ही obc समाजामध्ये त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम तुम्ही करताय. मला तुम्हाला एक सांगायचंय, लक्ष्मण साहेब यांना तुम्ही गाडीच काय सांगताय, फॉर्च्युनरच काय सांगताय? obc समाज एवढा मोठा आहे आणि एवढा ताकदवार आहे की येणाऱ्या काळात त्यांना हेलिकॉप्टरनं सुद्धा फिरवेल. तुम्ही आमच्या नेत्याचे माप काढू नका. तुम्हाला जी जिम्मेदारी दिली भुकायची ते तुम्ही अगदी बरोबर आणि तंतोतंत करताय. मला सूरज चव्हाण साहेबाला पण एक सांगायचंय, चव्हाण साहेब तुम्ही ह्या मिटकरीच्या नादाला लागून obc समाजामध्ये जी तुमची प्रतिमा आहे ती मलिन करून घेऊ नका. मिटकरी हा माणूस डोक्यावर परिणाम झाला त्याच्या डोक्यावर नाही त्या पद्धतीनं हाके साहेबाला बोलायला. येणाऱ्या काळात obc समाज त्याचं तोंड काळं केल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच obc समाजाला मिटकरी साहेब तुमच्या ज्या गोष्टी ह्या लागल्यात, गेली 4 ते 5 वर्षापासून लक्ष्मण हाके साहेब हे obc समाजासाठी अहोरात्र फिरतात आणि त्या व्यक्तीवर तुम्ही एवढं खालच्या पातळीवर जाऊन बोलणं हा म्हणजे obc समाजाचा अपमान आहे. आणि मला तुम्हाला एक सांगायचंय, याच्यानंतर पुढं जर तुम्ही अशा काही कोणत्या आरेरावेची भाषा लक्ष्मण हाके साहेबासोबत केली, तुम्ही जिथं असाल तिथं येऊन तुमच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय obc समाज शांत बसणार नाही. ही तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतोय. एवढ्यावर जर तुम्ही समजलात तर ठीक आहे, नसाल तर obc समाज आणि लक्ष्मण हाके साहेबांचे कार्यकर्ते नुसते बोलत नाहीत तर करून सुद्धा दाखवतात. ह्याचं उदाहरण तुम्हाला येत्या काही दिवसातच कळून जाईल. आणि आमच्या नेत्याला काय सांगताय तुम्ही? रोडवर फिरू देणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही. लक्ष्मण साहेब यांना रोडवर न फिरू देणारा अजून मर्द पैदा व्हायचा राहिलाय. आणि मला तुमच्यावर, तुमच्या बुद्धीवर कीव येते, कीव. मिटकरी साहेब, तुम्ही obc समाजातून येत आहेत, तुम्ही obc समाजासाठी काय केलं हे जर समाजाला सांगितलं तर जोड्यानं मारताल तुम्हाला. समाजाच्या नावावर आमदारकी घेतली, समाजाच्या नावावर तुम्ही जोगवा मागत फिरताय. तुम्हाला अजितदादानं obc समाजाचे आहेत म्हणून तुम्हाला आमदारकी दिली. तुम्ही काय केलं समाजासाठी? असं एक योगदान सांगा जे तुम्ही समाजासाठी केले. अजितदादाचे पाय चाटण्याशिवाय तुम्ही दुसरं कोणतं काम केलं नाही. मला तुम्हाला परत परत एकच सांगायचंय, याच्यानंतर जर तुम्ही लक्ष्मण हाके साहेबावर जर एकदम खालच्या पातळीची टीका जर केली तर तुमच्या तोंडाला काळं लावून फिरविल्याशिवाय obc समाज शांत बसणार नाही. एवढं मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.